नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 7 May, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे कालच्या दरम्यान गारपीटसुद्धा झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे अशातच आजसुद्धा जे आपला आज दुपारनंतर उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच आता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आज जे आहे 6 May, तर आज रात्रीसुद्धा आपल्याला मराठवाड्यातील काही भागामध्ये जसे की बीड जिल्हा तसेच अहिल्यानगर या भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान भाग भरला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये थोडंफार तुरे ठिकाणी गारपिटी शक्यतासुद्धा आपल्याला आज रात्री दरम्यान थोडंफार पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे थोडंफार पावसाची शक्यता आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 7 May, तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील, म्हणजे काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जसं की पाहायचं म्हणलं जसं की आता 2-3 दिवसापासून जे आहे राज्यामध्ये जे वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की हे वातावरण आपल्या दुपारनंतर राज्यामध्ये वातावरण तयार होते, कारण की सकाळपासून दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला कोरडे या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 7 May, तर उद्यासुद्धा आपल्याला तसेच वातावरण पाहायला मिळणार आहे. उद्यासुद्धा दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान पाहायचं म्हणलं तर उद्या जे आपल्याला दुपारपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जो आहे कोणत्या भागामध्ये पडणार आहे, तर याचा अंदाज जे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे तुमच्या भागामधील तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव आत्ताच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला जे पावसाचे वातावरण जे आहे पाहायला मिळालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जसे की आता आज उद्याच्या दरम्यान कुठे पाऊस पडणार आहे, तर उद्याच्याला जे आहे दुपारनंतर म्हणजे दुपारी 1 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. सगळ्यात आधी जो पाऊस सुरू आपल्याला पाहायला मिळणार आहे, सुरुवात जी सगळ्यात आधी पावसाला सुरुवात उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यापासून होईल. त्यामध्ये मुंबईमध्ये तसेच पालघर, वाडा, डहाणू, इगतपुरी, नाशिक, कल्याण डोंबिवली तसेच मुंबई, खोपली, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उल्हासनगर, ठाणे, वसई, वाडा, पालघर, जव्हार, त्र्यंबक, डहाणू, तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे चांगलाच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो ते तसं की आपल्याला जे आहे त्यानंतर हा पावसाचे प्रमाण आपल्याला जे आहे पाऊस हा पुढे सरकून जे आहे आपल्याला जे आहे नाशिक भागामध्ये या ठिकाणी नंतर पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामध्ये हा पाऊस आपल्याला जे आहे दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान म्हणजे सायंकाळच्या दरम्यान जे आहे उद्याच्याला नाशिक भागामध्ये तसेच इगतपुरी, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोडा, जळगाव, सिक्री, शिरपूर, नंदुरबार तर या भागामध्ये जे आपला तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहिल्यानगर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या दुपारी 4 वाजल्यापासून ते जवळजवळ जे आहे रात्री 7 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला काही भागामध्ये जे आहे तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये गारपिटी शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण जे आहे सध्या गुजरातमध्ये सध्या पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. त्याचा परिणाम जे आहे आपला महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो हा सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण की उत्तर महाराष्ट्राकडूनच जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे. आणि हा पाऊस जे आपला सगळ्यात सुरुवातीला दुपारी सगळ्यात सुरुवातीला जे आहे दुपारी 1च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये सुरुवात होईल पावसाला. त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकून जे आहे आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळू शकते. त्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच बीड जिल्हा, जळगाव तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची म्हणजे भाग बदलत थोड्याफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. कुठेतरी आपल्याला थोडीफार गारपीटसुद्धा होऊ शकते. आणि तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे काही भागामध्ये गारपीट शक्यतासुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यानसुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्याला चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जळगाव, चाळीसगाव या भागामध्ये आपला उद्या दुपारी म्हणजे सायंकाळच्या दरम्यान पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर सध्या आपलं जे पावसाचे वातावरण सध्या तयार होत आहे आणि राज्यामध्ये आता मान्सूनपूर्व पावसाला या ठिकाणी सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि राज्यामध्ये जवळजवळ हा पाऊस जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये हा पाऊस पूर्ण आहे म्हणजे हा पूर्ण महिन्या 15 तारखेपर्यंत म्हणजे 15 मेपर्यंत असेच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज दुपारनंतर पाऊस आपल्याला राहील. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान पावसाची हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि हा पाऊस जे आहे जास्त करून आपला उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल. आणि जसं की आता शेतकरी मित्रांनो जे आता काही शेतकरी म्हणत असं की आता पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर भागाचा अंदाज या ठिकाणी सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे सोलापूरमध्ये जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो आता सध्या सोलापूरमध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या तसे 2 ते 3 दिवस जे आहे सोलापूर भागामध्ये फक्त जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. आता जे आहे शेतकरी मित्रांनो आता विदर्भातील अंदाज जर जाणून घ्यायचा म्हटला तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जसं की अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, भंडारा तसेच जे आहे गोंदिया या भागामध्ये जर अंदाज पाहायचा म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, उद्याचा अंदाज आपल्याला जे आहे त्या त्या भागामध्ये आपला हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. आणि मराठवाड्यातील आपलं कोकणपट्टीमध्ये जर पाहायचं म्हटलं तर कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे आहे जसं की सातारा, रत्नागिरी, सावंतवाडी या भागामध्ये सुद्धा म्हणजे कोकणपट्टीमध्ये सुद्धा भाग बदला थोडाफार हलका तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपण जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त पाऊस हा मुंबईमध्ये आणि पालघर नाग या भागामध्ये जास्त प्रमाणात राहणार आहे. पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, डहाणू या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला ज्या या ठिकाणी पाहायला मिळेल. जसं की पावसाळा सुरू झालेला आहे तसं आपल्याला वातावरण त्या मुंबई भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हाच पाऊस जे आपला त्यानंतर हाच जो पाऊस आहे तो पाऊस दुपारनंतर आपल्याला मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा परिणाम थोडाफार जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाला या ठिकाणी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्याचा हवामान अंदाज आपण जाणून घेतलेला आहे. आणि तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आहे का, आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस झाला का कारण की हा जो पाऊस आहे हा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे या पावसामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण की हा जो पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे हा पाऊस बीड जिल्हा तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर हा जे तीन जिल्हे आहे या तीन जिल्ह्यामध्ये भाग बदलत कुठेतरी आपल्याला जे आहे मध्यम गारपिटीची शक्यता थोडीफार पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये तर पाऊस राहणारच आहे, त्यामध्ये खानदेशमध्ये तर आपल्याला पावसाचे वातावरण त्या त्या भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामधील तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला जे आहे तुमच्या भागातील, तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव आता आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमचा अंदाज जे या ठिकाणी सांगितलं जाईल. जसं की आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे या ठिकाणी अंदाज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो फक्त उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागामध्ये, मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे परभणी, जसे की परभणी हिंगोलीमध्ये जर पाहायचं म्हटलं परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये तुरे ठिकाणी भाग पडला थोडाफार हलका तरी रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पावसाची जास्त शक्यता त्या भागामध्ये राहणार नाही, कारण की हे पावसाचे वातावरण मुंबई भागामध्ये जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज. तर धन्यवाद.